मी सुद्धा ही तिळगुळाची पोळी पहिल्यांदाच बनवत आहे आणि मला विश्वासच नव्हता की इतकी टेस्टी डेलिशियस ही पोळी बनते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आता संक्रांत झालेली आहे आणि तिळगुळ आपल्याकडे सगळ्यांच्याच घरी आहे अवेलेबल, त्यामुळे तिळगुळाची पोळी ही खूपच चविष्ट अशी बनते. नक्की बनवून बघा, कमेंट करून पण नक्की सांगा कशी झाली ते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधं आपलं गव्हाचं पीठ जे असते, गव्हाची कणिक, ती घेतली 2 वाटी आणि त्यामध्ये मीठ टाकून घेतलं थोडंसं आणि थंडच पाण्याने ही भिजवून घेतली. तर या पद्धतीने असा गोळा बनवून घेतला आणि अगदी खूपच हार्ड पण नाही, खूपच सॉफ्ट पण नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचा हा गोळा भिजवून घ्यायचा, जसा आपण रोजच्या चपातीसाठी भिजवतो तशाच पद्धतीचा. त्यानंतर हा झाकून ठेवला 10 मिनिटासाठी सेट होण्याकरिता आणि नंतर यामधली छोटी लाटी घेऊन अशा पद्धतीने मी त्याला वाटीसारखा शेप देऊन हाताने, दोन्ही हाताच्या बोटांनी त्याला असा शेप दिला गोल आणि अशा पद्धतीने मी ही वाटी तयार करून घेतली आणि त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे छान तिळगुळ भरून घेतलं आणि हे छान अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पॅक करून घेतलं.
तर हे असं वरून हाताच्या 2 बोटांनी दाबून ठेवायचं, दाबून दाबून आतमध्ये भरायचं आणि साईडच्या ज्या कडा आहे त्या कडा एका ठिकाणी अशा मध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा. जसं आपण मोदक वगैरे भरतो तशा पद्धतीने हे पॅक करायचं आहे आपल्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता मी काही वरचा एक्स्ट्रा भाग जो निघते तो काढून नाही घेतला आहे, तो तिथेच फोल्ड मारून त्यामध्ये प्रेस करून घेतला. तर आता हे थोडंसं असं कणिक लावून याला घोळण लावून आपण दोन्ही हाताने अशा पद्धतीने थापून घेणार आहे, जेणेकरून त्यामध्ये जे आपण मिश्रण टाकलेलं आहे तिळगुळाचं ते पूर्ण छान काठापर्यंत असं स्प्रेड होईल आतमध्ये. आणि नंतर मग जे आपलं लाटणं किंवा बेलन असते त्याने हलक्या हलक्या हाताने ते लाटून घ्यायची ती पोळी. छान आतमध्ये स्प्रेड होते ते तिळगुळ अगदी काठोकाठ. आणि अशा पद्धतीने मी तवा गरम करून घेतला आणि तव्यावर मी अशा पद्धतीने मी ही पोळी टाकून घेतली. तर आता तुम्ही बघू शकता ही छान खरपूस अशी भाजल्या गेली पाहिजे पोळी आणि तुम्ही बघू शकता खूप छान फुललेली आहे, कारण आतमध्ये छान त्याला जागा सुटते. आणि वरून आपण तेल किंवा तूप टाकून आपण ही पोळी भाजून घ्यायची आहे. अगदी कमी गॅसवर मी भाजून घेतली आणि परतवल्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात जळलेली नाही, कारण ही कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे आपल्याला. वरून छान थोडी क्रिस्पी अशी लागते. जर तुम्हाला जास्तच क्रिस्पी पाहिजे असेल तर तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता आणि तुपाचा तर फ्लेवर यामध्ये खूप छान येतो, त्यामुळे तूप नक्की वापरा. आणि जर तूपही नसेल तर आपण तेलाने नक्कीच करू शकतो, छान लागते तेल वापरल्याने सुद्धा. आणि इथे तुम्ही बघू शकता ही पोळी परतून परतून मी छान भाजून घेतली आणि ही आता साईडला काढून घेतली.
इथे तुम्ही बघू शकता खूप छान अशी पोळी दिसत आहे, खरपूस रंगाची आणि छान भाजल्या गेली सुद्धा आहे. आणि अशा पद्धतीने मी याला कट करून घेतलं, जेणेकरून आपल्याला खाताना ती व्यवस्थित खाता येईल किंवा कोणाला देताना सर्व करताना व्यवस्थित देता येईल, म्हणून अशा पद्धतीने छान कापून घ्यायच्या. आतमधून तुम्ही बघू शकता गुळाचा जो ओलावा दिसते तो गुळाचा आहे, गुळाला पाणी सुटलेलं आहे, तिळगुळ त्यामध्ये दोन्ही असते तर गुळाचं थोडंसं पाणी झालेलं आहे, त्यामुळे छान ओलावा पण दिसते. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान ही पोळी दिसत आहे, खायलाही तितकीच भन्नाट आहे. नक्की बनवून बघा, सगळ्यांच्याच घरी या सीझनमध्ये तिळगुळ अवेलेबल आहे. नक्की पोळ्या करताना एक तरी पोळी करून बघा, तुम्हाला चव त्याची कळेलच.
येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळे साहित्य मिळून जाईल, नक्की चेक करा. धन्यवाद.